राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा, शासनाकडून भरपाईची घोषणा करण्यात आलेली आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एप्रिल मे महिन्यामध्ये गारपीट तसेच अवकाळीचा बसला होता फटका. शासनाकडून पंधरा कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची उघडीप, पिकांसाठी पोषक वातावरण. चार दिवस हेच वातावरण राहणार, शुक्रवारनंतर पुन्हा जोर पकडणार. भावफलक शिल्लक साठा नोंदीस टाळाटाळ, कृषी केंद्राची केली तपासणी. गुणवत्ता नियंत्रण विभाग अलर्ट मोडवरती, कृषी सेवा केंद्रांना दिला सज्जड दम, तर होणार कारवाई. संततधारेने धरणे आनंदली, धरणे तुडूंब भरली. जुलै महिन्यामध्ये दमदार पावसाची हजेरी झाली असून नागपूर जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद. बारा हजारांवर रेशन कार्ड धारकांचे मोफत धान्य होणार कायमचे बंद. सहा महिन्यांपासून धान्याची नियमित उचल नाही. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांची सुरू आहे पडताळणी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची बातमी मोफतपणे जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. शेतकऱ्यांचा आवाज पोलिसांनी दडपला, प्रहारकडून निषेध व्यक्त करण्यात आला, कारण सरकारने निवडणुकीआधी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, मात्र आता कार्यकर्त्यांना अटक केली जाते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मोर्शी दौऱ्याचे औचित्य साधून केवळ कर्जमाफीची तारीख कधी अशा प्रकारचा सवाल करणाऱ्या शेतकऱ्यांना व प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांना रविवारी पोलिसांनी ताब्यात घेतले. शेतकऱ्यांवरती वारंवार होणाऱ्या अन्यायाबाबत आता प्रत्येक शेतकऱ्याने आवाज उचलणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रत्येकाने या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे. राज्यामधील तब्बल सव्वा दोनशे तालुक्यांमध्ये कमी पाऊस झालेला असून पिकांची अवकळा एकशे तीस तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस. राज्यामधील काही तालुक्यांमध्ये कमी पाऊस असल्याने पिके अडचणीमध्ये सापडलेली आहेत. शेतकऱ्यांनी उपलब्ध पाण्यावर संरक्षित सिंचन पद्धतीने पाणी द्यावे, तसेच कमी पावसाच्या ठिकाणी कोळपणी करून शेतजमिनीतील ओलावा कमी होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी, अशा प्रकारची माहिती वैभव तांबे, कृषी सांख्यिकी कृषी विभाग यांच्याकडून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र कर्नाटकामध्ये ऊस लागवड क्षेत्रामध्ये वाढ झालेली असून साखरेच्या उत्पादनामध्ये अठरा टक्के वाढ शक्य, इस्माचा अंदाज. सोयाबीन क्षेत्रामध्ये यंदा पाच ते सात टक्के घट झालेली असून देशाच्या गतवर्षीच्या तुलनेमध्ये तब्बल सात पॉईंट दोन लाख हेक्टरने क्षेत्र कमी झालेले आहे. सोयाबीन पिकावरती कीड प्रकोपामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. नैसर्गिक आपत्तीने विदर्भातील शेतकरी हैराण झाले. सौर ऊर्जा निर्मितीच्या अडचणी आता गावामध्ये सुटणार, I T आयच्या अभ्यासक्रमांमध्ये समावेश करण्यात आला. राज्यामध्ये छत्तीस लाख महिलांना रोजगार प्राप्त झालेला असून मनरेगाचा आधार, महिलांचा वाढता सहभाग हा ग्रामीण तसेच आर्थिक शक्तीकरणाच्या दिशेने पाऊल उचलत आहे.
आता धबधब्यावरूनही वीज निर्मिती शक्य, शासनाने पुढाकार घेण्याची गरज, जलविद्युत प्रकल्पांची संख्या वाढवणे गरजेचे. समृद्धीने सुसाट निघाले तर पकडले जाल, तुमच्यावरती लक्ष ठेवणार एक हजार डोळे, प्रत्येक किलोमीटरवरती लागणार सीसीटीव्ही कॅमेरे, ऑनलाईन दंडाची पावती लगेच मोबाईलवरती येणार. ट्रम्पच्या धमकीची किंमत एक्क्याण्णव हजार कोटी रुपये. अमेरिकेच्या टॅरिफ आणि दंडामुळे भारताचा कच्च्या तेलाच्या आयातीवरील खर्च वाढण्याचा तज्ज्ञांचा अंदाज. खर्च वाढीमुळे पेट्रोल डिझेलच्या किमती भडकण्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वसामान्यांच्या खिशाला बसणार झटका. गंगामाई पाहुणी म्हणून आली. उत्तर प्रदेशामधील अनेक जिल्ह्यांमध्ये पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालेले असून चारशे दोन गावांमधील चौऱ्याऐंशी हजार तीनशे ब्याण्णव लोकांना मोठा फटका बसलेला आहे. प्रयागराज, वाराणसीमध्ये स्थिती गंभीर असून बिहारसह इतर राज्यांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला. बलात्कारी प्रज्वल रेवन्ना कैदी क्रमांक पंधरा हजार पाचशे अठ्ठावीस तुरुंगामध्ये पहिल्याच दिवशी रात्री रडला आणि अत्यंत अस्वस्थ होता. टमाट्याचे दर भिडले गगनाला, शेवगा शंभरी पार झालेला असून पावसामुळे भाजीपाल्याचे नुकसान झाले, आवक सुद्धा घटली, भाजीपाला दरामध्ये झपाट्याने वाढ होत आहे. कपाशीवरील कीड व्यवस्थापनाबाबत तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. ब्रह्मी खुर्द येथे शेतीशाळा उत्साहामध्ये साजरी झाली. सागवान झाडावरती कुऱ्हाड, वनपाल वनरक्षक गायब. आलेगाव, मरसूळ, सावरगाव, वसली आदी भागांमध्ये सागवान झाडांची कत्तल होत आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून सुद्धा पीएम किसानचे पैसे आलेले नसतील, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तसेच राज्याचा नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल असे सूत्राकडून सांगितले जात आहे. पावसाच्या विश्रांतीनंतर शेतामध्ये निंदणीची धावपळ, बाहेरील मजुरांची होते मागणी, दोनशे ते तीनशे रुपये मजुरीचा दर. मागील चार महिन्यांमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे एक पॉईंट तेवीस लाख हेक्टर क्षेत्रावरती नुकसान झालेले असून अठ्ठ्याण्णव कोटींचे नुकसान झालेले आहे. सहा जणांचा गेला बळी, शेतकरी भरीव मदतीच्या प्रतीक्षेमध्ये. आणि निसऱ्याअभावी समृद्धीलगत शेतामध्ये पाणीच पाणी झाले, शेतकरी झाले हतबल. दुसरबीड परिसरामध्ये पिकांचे नुकसान होत असून मदतीची केली जाते मागणी. उपाशीपोटी फवारणी, वरून तोंडामध्ये तंबाखूची चिमूट, जीवाला धोका. विषारी कीटकनाशकांमुळे दरवर्षी शेतकऱ्यांचा बळी, फवारणी करताना काळजी घेण्याचा सल्ला. गरिबांचा जीव वाचणार, महात्मा फुले योजनेमध्ये मोफत अवयव प्रत्यारोपण, मोफत उपचारांसाठी काही निकष व कागदपत्रांची आवश्यकता. निधीची तरतूदच नाही, झेडपीने उन्नती शेतरस्ते योजना गुंडाळली, जिल्हा परिषदेने उपकारातून सुरू केली होती योजना, निधीअभावी शेतकऱ्यांची गैरसोय होणार. कुटुंबामध्ये दोघी तिघी लाभार्थी, लाडक्या बहिणींचा पत्ता कट होणार, विविध माध्यमातून झाली पडताळणी. यासोबतच शासनाने लाभार्थ्यांची यादी आयकर विभागाच्या डेटाशी जोडून पडताळणी केली. जे अर्जदार करदाते आहेत त्यांना योजनेमधून वगळण्यात आले आहे.
जूनमधील पीक नुकसानीच्या मदतीसाठी हवे पाच पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपये, जिल्हा प्रशासनाची मागणी, विभाग स्तरावरती निधी मागणीचा अहवाल सादर. तिसऱ्यांदा पेरणी उलटून सुद्धा नुकसानीचे पंचनामे नाहीत, इंझोरी मंडळातील वास्तव, आठ ऑगस्टला ठिय्या आंदोलन. वीज कधी जाणार कधी येणार, मोबाईलवरती मेसेज येतो का? महावितरणाचा उपक्रम, वीज बिलाची माहितीही मोबाईलवरतीच मिळणार. ई पीक व प्रत्यक्ष पिकामध्ये तफावत आढळल्यास विमा रद्द होणार. एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून मंगळवेढ्यामध्ये अत्यल्प प्रतिसाद. ई पीक पाहणीसाठी पंचेचाळीस दिवसांचा कालावधी देण्यात आलेला असून खरीपसह रब्बी उन्हाळी हंगामाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले. सहकार निगमच्या कर्जमाफीसाठी वसका बचाव समितीचे साकडे, केंद्रीय मंत्र्यांना निवेदन देण्यात आलेले असून आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये दिलासा मिळण्याची समितीला अपेक्षा. कुंभार्डे येथील उपकेंद्रातून विद्युत पुरवठा कार्यान्वित करण्यात आलेला असून शेतकऱ्यांना मिळणार आता दिवसा वीज. निसाका विक्रीसाठी कामगारांचा तीव्र विरोध होत असून निफाडच्या शिष्टमंडळाची जिल्हा बँक प्रशासकांशी चर्चा. आग लागली तर कोण धावणार? अग्निशमनकडे दोनशे बहात्तर पदे रिक्त असून एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर कोणतीही भरती करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती सहा पॉईंट तीस कोटीचा बोजा चढवलेला असून अनुदान लाटून शेडनेट न उभारणाऱ्या शेतकऱ्यांवरती कारवाई होणार. वाल्मिक कराड दैवत असून मुंडेंना टार्गेट करू नका, मकोकामधील आरोपी गोट्या गीतेचा व्हिडिओ व्हायरल झालेला असून पडताळणी सुरू झालेली आहे. राज्यामध्ये पशुसंवर्धन व्यवसाय आता कृषी समक्ष दर्जा, समान दराने ग्रामपंचायत कर आकारणी होईल. चुकीची माहिती भरणाऱ्या शिक्षकांची होणार सुनावणी, सदुसष्ट शिक्षकांची झाली अँजिओप्लास्टी. संततधारेने धरणे आनंदली, पालीच्या धरणामध्ये पाणीच पाणी, लहान मोठ्या प्रकल्पांमध्ये सदतीस टक्के पाणी असून पावसाची गरज. दीड लाख लाभार्थ्यांची ई केवायसी बाकी असून रास्त भाव दुकान स्तरावरती ई केवायसी प्रमाणीकरण प्रक्रिया. शेतकऱ्यांचा कल केळी लागवडीकडे, दोन धरणाच्या पाण्यामुळे क्षेत्रामध्ये वाढ झालेली असून कुरुंदा परिसरामध्ये केळीला सरासरी दीड हजार रुपयांचा भाव मिळत आहे. जुई धरणामध्ये केवळ पंधरा टक्के जलसाठा, पंचवीस गावांना पाणी टंचाईचा धोका. दानापूर येथील धरण गतवर्षी ऑक्टोबरपर्यंत होते कोरडेठाक, पावसाळा अर्धा झाला तरी सुद्धा प्रतीक्षा. पिंक ई रिक्षा योजनेची लातूरच्या ऑटोचालक महिलांना प्रतीक्षा, आत्मनिर्भरतेचा खडतर प्रवास, स्वप्नांना कर्जाचा ब्रेक, योजनांचा विस्तार होण्याची अपेक्षा. एसटीचे स्मार्ट कार्ड रखडले, हाती पुन्हा कागदी पास आले, लालपरीला प्रतिसाद, आता ज्येष्ठ प्रवाशांना आधार कार्डचा आधार. बळीराजाकडील सोयाबीन संपले, बाजारामध्ये तीनशे रुपयांनी दरवाढ झालेली असून नवीन हंगामाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, सर्वसाधारण भाव चार हजार सहाशे रुपयांवरती, मागणी वाढल्याचा परिणाम. दुहेरी योग, नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन येणार, महिलांची बाजारपेठेमध्ये राख्या तसेच भेटवस्तू खरेदीची लगबग सुरू झाली.
वीज गळतीचा भडका, अठरा हजार रोहित्रांमधून विद्युत पुरवठा आणि जिल्ह्यामध्ये होतोय तीस टक्के वीज गळती. परभणी शहरामध्ये सर्वाधिक बावन्न टक्के प्रमाण, तर पाथरी उपविभागामध्ये सदोतीस पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांवरती पोहोचली वीज हानी, उपाययोजनांची गरज. सिंचन योजनेमधून विदर्भामध्ये समृद्धी घडून येणार असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. मोर्शीत शासकीय मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचे भूमिपूजन प्रसंगी दिली ग्वाही. अखेर चिखलदरा पर्यटनस्थळी दररोज पाणीपुरवठा सुरू. वरुणराजाची कृपा, मायबाप सरकारचे मात्र दुर्लक्ष. पोस्टाची डिजिटल क्रांती रक्षाबंधनामध्ये ठरते अडचणीची, बहिणींना घ्यावा लागतोय खासगी कुरिअरचा आधार. आता साठ्यामध्ये तफावत आढळल्यास खत विक्रेत्यांवरती होणार कारवाई, कृषी विभागाचा इशारा, खत विक्रीची नोंद करावी. कुरखेडा भागामध्ये प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. अकरावीचे केवळ निम्मेच प्रवेश घेतले असून महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या प्रतीक्षेमध्ये आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये नऊ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी घेतला प्रवेश. पाचवी फेरी या सर्व विद्यार्थ्यांसाठी खुली राहणार. तेलखेड येथील शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असून मोबदला जाहीरनंतरच मोजणी करण्याची होते मागणी. टपाल खात्याची रजिस्टर सेवा ही एक सप्टेंबरपासून बंद होणार. एकशे एकाहत्तर वर्षाच्या सेवेला निरोप, स्पीड पोस्टाचा पर्याय. संततधारेने आनंदली धरणी, धरणामध्ये आता पाणीच पाणी. सात धरणांमध्ये त्र्याण्णव पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणीसाठा. कोल्हापूरकरांची उन्हाळ्याची चिंता मिटली. व्रत वैकल्याच्या श्रावणामध्ये रानभाज्यांना वाढती मागणी. टोमॅटोसह भाज्यांच्या दरामध्ये वाढ झालेली असून दरवाढीमुळे रानभाज्यांना वाढती पसंती. विजेचे स्मार्ट मीटर बसवण्याची ठेकेदारांकडून होते जबरदस्ती. वाई तालुक्यातील प्रकार, आंदोलन करण्याचा देण्यात आला इशारा. संततधारेने धरणे आनंदली, धरणामध्ये आता पाणीच पाणी. साक्री तालुक्यामध्ये दमदार पाऊस झालेला असून बारापैकी चार प्रकल्पांमध्ये मुबलक जलसाठा. घरकुल योजनेच्या वाढीव अनुदान संदर्भामध्ये लाभार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था. नंदुरबार जिल्हा संभ्रम दूर करण्यासाठी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे प्रशासनाला निर्देश. साखर डाळ महागली, अंडी चिकनचे दर उतरले, खाद्यतेलाचे दर हे स्थिर असून खोबरेल तेल तेजीमध्ये. रायगडमधील बळीराजा विमा संरक्षणापासून वंचित, एक हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना विमा भरपाईची प्रतीक्षा. बँक खात्याला आधार लिंक नसल्याचा फटका, फक्त सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना विम्याचा लाभ. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जुलै अखेर बासष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के पाऊस, मागील दोन महिन्यांमध्ये एक हजार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जुलै अखेर बासष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के पाऊस झाला असून मागील दोन महिन्यांमध्ये एकोणीस हजार साठ पॉईंट एकोणसाठ तर एकूण सरासरी दोन हजार एकशे सतरा पॉईंट चौऱ्याऐंशी मिलीमीटर पर्जन्य नोंद. टप्पा वाढीव अनुदानाकडे शिक्षकांचे लक्ष, एक हजार चारशे कोटी अनुदानाची मागणी, आठ हजार नऊशे छत्तीस वाढीव तुकड्यांचा समावेश. जे घरी बसतात त्यांना जनता घरी बसवते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंवरती टीका.
धान्य साठवणूक योजनेमध्ये महाराष्ट्राचे निर्णायक योगदान. विदर्भातील अमरावती पहिला पथदर्शी प्रकल्प यशस्वी झाला. शेतकऱ्यांच्या समीकरणासाठी निर्णायक पाऊल घेण्यात आले. राज्यामधील बारा हजार कृषी पतसंस्थांचा समावेश. सातारा जिल्ह्यातील धरणांचा साठा हा पंच्याऐंशी टक्क्यांवरती, कोयना ब्याऐंशी तर कन्हेर धोम हे ब्याण्णव टक्के भरले. शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मोठे बदल झालेले असून धक्कादायक घडामोडींची शक्यता. पंतप्रधान मोदी, गृहमंत्री शहा यांनी घेतली राष्ट्रपती मुर्मू यांची भेट. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.